तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. पाहू शकता, मस्तपैकी डोंगर आहे. डोंगरच्या कडेला आपलं शेत आहे आणि शेताजवळ आपलं मस्तपैकी गहू पेरलेला आहे, पाहू शकता. आणि इकडे मस्तपैकी हरभरा पेरलेला आहे, पाहू शकता मित्रांनो. तर हरभरा खूप छान पद्धतीने आहे मित्रांनो. आणि मस्त डोंगरच्या कुशीत आपलं वावर आहे आणि मस्त मोटर चालू केली आणि मस्तपैकी आपण शेतामध्ये आलेलो आहेत. आणि पाहू शकता आपला गहूची क्वालिटी. तर एक मित्रांनो, खूप छान असं दोनदा पाणी भरलं गेलं एक खत देऊन. आणि आमची ही दिदी पाहू शकता, पाणी भरण्यासाठी आज स्पेशल आली आहे. तर आज तिला पाणी भरायला लावायचं आपल्याला. तर आज तू पाणी भरा ना बेटा. हां, तर मित्रांनो, ती पाणी भरणार आहे. आणि आता मी आज फक्त बघून आहे कसं काम करते आमची ही छोटी शेतकरी कन्या. तर आपण पाहणार आहे ते किती वेळ काम करणार सांग मला. हां, किती वेळ काम करणार तू? हां हां. तर मित्रांनो, म्हणते की जोपर्यंत अंधारा होते, रात्र बुडते, तोपर्यंत काम करा मी असे म्हणते. आणि आता दोन तीन बार पाणी भरले गेलं का परत म्हणे चला घरी. आमचे छोटे शेतकरी असं म्हणणार आहे. मित्रांनो, पाहू शकता, ते आज दोन तीन बाऱ्या भरणार आहे आणि नंतर म्हणेल पप्पा तुम्हीच करा असं म्हणणार आहे. ते आज माझ्यासोबत आलेली आहे मित्रांनो. तिला आज खूप शेतामध्ये यायचं होतं का म्हणे, मी पण काम करणार आहे म्हणे. तर आतापासून काम करायला खूप मेहनत करते आमची दिदी. आतापासून असं कामाची खूप आवड आहे तिला. ते थोडंफार काय होईना पण कामाची त्यांना शिकायला भेटतो मित्रांनो. तर काम ते करता आपल्या आतापासून आपल्या मुली करत आहे. तर पाहू शकता, ती हे खूप असं म्हणजे छोटा छोटा मोठा मोठा काही असो पण काम करतो मित्रांनो. खूप छान पद्धतीने आपल्या असं पद्धतीने असं खूप छान छान आहे आपले लेकरं मित्रांनो. आणि असं पद्धतीने आपलं गहू पिकाला पाणी भरत आहोत मित्रांनो, पाहू शकता. तर असं पद्धतीने आपण गहूला पाणी देत आहोत आणि गहूची क्वालिटी खूप छान झालेली मित्रांनो, पाहू शकता. एकच नंबर झालेली क्वालिटी. तर त्याला आपण 15 दिवसानंतर पाणी देत आहोत, पाहू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय मित्रांनो.